हॅलो.
हॅलो ताई.
हां, बोला ताई.
मला अनुभव शेअर करायचा होता.
हां, हां. बोला ना ताई. कुठून बोलताय सांगायचंय?
मी कोल्हापूर जवळ आमचं गाव आहे.
अच्छा, अच्छा. हां, हां. हां, काय अनुभवला ताई?
अनुभव सांगते.
हं.
परवा रविवारी मी फोन केलेला, मग ते परत तुमचा आला, पण मी मग तोपर्यंत बाजारात भाजी आणायला गेलते.
हां, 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 हां.
रविवारी केला होता दुपारी तुम्हाला फोन.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां, हां. हं, हं.
आणि लई दिवसापासून अनुभव शेअर करायचा होता मनात, म्हणजे 3 महिन्यापूर्वी बघा मी तुम्हाला फोन केलता एक दिवस.
हां, हां.
माझ्या घरातली म्हणजे अशी ही होती परिस्थिती का नाही, मुलाबद्दल होती. मुलगा आमचा लई ड्रिंक करायचा लई.
हां, हां. हां, हां.
आणि मला काय म्हणजे तेव्हा एवढं सेवेबद्दल माहीत नव्हतं. मग मी केंजळे दादांचा नंबर, तुमचा नंबर घेऊन ठेवलेला, पण ते मला मेसेज करायला येत नव्हतं.
हां, हां, हां.
ते मेसेज करा म्हणायचे दादा का नाही, तुमचे गाव आणि पत्ता सगळं.
हां, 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 हां.
मग ते मला मेसेज करायला येत नाही, एवढं मोबाईलचं नाही तेवढं ज्ञान कळत नाही काही, म्हणून मी डायरेक्ट फोनच केला केंजळे दादांना.
हां, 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 हां.
तर ते जरा म्हणजे म्हटलं तुम्ही मेसेज करतो म्हटला, माझे मला असं रागानं बोलले, 2 वेळा केला तरी तसंच.
हां, हां, हां.
हो म्हटलं मग मॅसेज करा. मग आता मॅसेज करायला मला जमत नाही म्हटलं मी. आणि मला म्हटलं की तर लई मला तवा टेन्शन, म्हणजे की लई बरेच दिवस झाले ते 7-8-10 वर्षापासून असं ड्रिंकच्या नादाला लागला बघा.
हां, हां. काय, काय?
10 वर्षापासून
हां.
ते दारू प्यायचा
कोण?
मुलगा
अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
लई प्यायचा, म्हणजे ते काहीतरी त्याच्या पाठीमाग काहीतरी साडेसाती असेल बाहेरची असं मला वाटायचं आम्हाला.
हां, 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 हां.
आणि मग आपल्या मनानंच मी काय केलं, म्हटलं आता आपणच सेवा करायची आपल्या आपण.
हां, हां, हां.
आणि 11 दिवसाची सेवा मी घेतली बघा, असं हे करून मागून स्वामींच्या पुढे. स्वामींची मूर्ती आहे घरात, आम्ही 2 वर्षापूर्वी अक्कलकोटला गेलतो,
हां, हां, हां.
तेव्हा ती मूर्ती आणलेली आहे. मग मिस्टरांनी इथं आमच्या इथं बी हे करतात, शनिवारची आरती असते.
हं, हं. हां, हां, हां.
हो, गडहिंग्लज म्हणून आमच्या तालुक्यात ठिकाण आहे, इथं आरती घेते ते केंद्र आहे.
हां. अच्छा, हां.
आरतीला जाते पण घरात काही फरकच पडेना, की आरती करून यायचं सगळं.
हं, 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 हं.
मग मी 11 दिवसाची सेवा घेतली, त्या मुलांना 11 दिवसातच प्यायची बंद केली.
हं. अरे वाह! काय सेवा दिली तुम्हाला तिथून?
हो, सेवा मला कोणी दिलीच नाही सेवा. मग ते केंद्रे दादा मला मेसेज करता येत नाही म्हणून मला काही फोनवर बोलना कोण.
हां, हां.
मी आपल्या मनानेच म्हटलं आपणच आता 11 माळी जप करायची म्हटलं.
हां, हां, हां.
आणि तारक मंत्र 11 वेळा म्हणायला सुरुवात केली घरात सकाळी सकाळी लवकर उठून.
हां, हां. हां.
आणि गुरुवारचे असे अभिषेक वगैरे पंचामृत करून सगळ्याच देवांना अभिषेक घालायचे, कुळस्वामी ते ताटात घेऊन.
हां. हां, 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 हां.
आणि 11व्या दिवशी त्यानं बंद केली ती, मला नाही प्यायची म्हटलं आता इथपासून.
अरे वाह!
हो.
हं, हं.
आणि मग 11 दिवसाची सेवा झाली घरात. आणि आमच्या का नाही मांसाहार लई त्याला आवडायचा,
हं, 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 हं.
सारखंच पाहिजे म्हणायचा मला, रोजच ते करायला पाहिजे. म्हणजे 1-2 दिवस गेले ते आणायचं करायचं.
हां, हां.
तेव्हापासून मी त्याने एक दिवस गुरुवारच्या दिवशी म्हटलं, आई मला आज बिर्याणी खायची आहे.
अरे बापरे! हां.
हो, अरे गुरुवार आहे म्हटलं. ती प्यायचा ना तेव्हा ते पिण्यामुळे का नाही त्याच्या डोक्यात तेवढंच दारू आणि जे खायचं बाहेर बिर्याणी.
हो, हो. वय किती त्याचं आणि?
हा,
वय किती त्याचं?
त्याचं वय चांगलं 32 वय आहे हो.
लग्न झालंय?
नाही ना लग्न, म्हणजे दारूमुळे लग्न होईना ना.
हां, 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 हां.
10 वर्षापासून दारू पितोय तो, नुसता दारूच प्यायचं.
जॉब?
जॉबला आता 1 वर्ष झाले जॉब घरातून चांगला जॉब आहे त्याचं, IT क्षेत्रातलं हे शिक्षण झाले.
अरे बापरे! हां, हां, हां.
होय. आणि मग 8-8 दिवस दारूच प्यायचं, नुसतं जेवण नाही, पाणी सुद्धा नाही प्यायचं, नुसता दारूत असायचा.
अय्या!
8 दिवस 10-15 दिवस सुद्धा तो उपाशी नुसत्या दारूवर राहिलेला आहे.
बापरे!
ह्याला काहीतरी होईल.
बरं अजून काय आजार नाही लागला नशीब.
हाताला लागणं आम्हाला वाटतं आता असंच होतं आणि तुझ्या हाताला लागणं अवघड आहे असं वाटायचं.
हां, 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 हां.
पण ते स्वामींच्या सेवेने 11 दिवसात इतका फरक पडलाय.
पण इतकं चांगलं होईल ताई आणि तुम्ही अनुभव पण शेअर केला ना, आता छान होईल हां.
हा
मी शेअर करते हां ताई.
हा हा बर बर.
श्री स्वामी समर्थ ताई.
आणि